हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, महाराष्ट्र सरकारने आज पुन्हा हप्ता वाटप सुरू केलेला आहे. हा हप्ता कधीचा आहे? जुलै महिन्याचा हप्ता वाटप आहे. आणि काल लाडक्या बहिणींनो ऑलमोस्ट 60 लाखांपर्यंत लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जुलैचा हप्ता देण्यात आलेला होता आणि आज तो नंबर आहे 1 करोडच्या वरती महिलांच्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये हा जुलैचा हप्ता पाठवला जाणार आहे. आणि उर्वरित ज्या महिला आहेत, लाडक्या बहिणी आहे, त्यांच्यासाठी उद्याला तो हप्ता पाठवला जाणार आहे. म्हणजेच असं करून टप्प्याटप्प्याने महाराष्ट्र सरकार लाडके भाऊ लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये रक्षाबंधन निमित्त 1500 रुपये पाठवत आहे. ठीक आहे, येणाऱ्या 24 तासामध्ये रक्षाबंधनाची भेट लाडक्या बहिणींना भेटणार म्हणजे भेटणार. महाराष्ट्रातील प्रत्येक लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट मिळणार म्हणजे मिळणार. या 24 तासामध्ये प्रत्येक बहिणीच्या अकाउंटला 1500 रुपये येतील. पण आपण मागणी केली होती सरकारकडे, लाडक्या बहिणींना 1500 प्लस 1500 3000 रुपये मिळावे, ही मागणी आपली सरकारकडे होती. ही मागणी सरकारकडे असल्यामुळे सरकारला अजून 1500 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये पाठवणं बंधनकारक आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणून लाडक्या बहिणींना तुम्ही काय करा, या व्हिडिओला प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपण जी मागणी सरकारकडे करतोय हे सरकारला वाटेल की नाही, यावेळेस बहिणी आपल्याला म्हणजे त्यांच्या हक्काचं गिफ्ट मागताय म्हणजे मागतायत, जेणेकरून सरकारला उर्वरित कालावधीमध्ये या जुलै महिन्यामध्येच ऑगस्टचा भत्ता तुम्हाला द्यावा लागेल, अशी माझी अंतःकरणातून या सरकारकडे, लाडक्या भावांकडे माझी काय तळमळतीची इच्छा आहे. बघा, तो मेसेज अशा पद्धतीचा असेल, 1500 तुमच्या अकाउंटला झालेले आहेत, बरोबर, आणि रक्षाबंधनाची भेट म्हणून पुन्हा 1500 यावेत. ज्या महिलांना जूनचा मिळालेला आहे, जुलैचा मिळाला आहे, त्यांना फक्त 1500 रुपये एक्स्ट्रा मिळावेत, म्हणजेच आमची रक्षाबंधनाची भेट होईल, आम्हाला रक्षाबंधनाचं गिफ्ट असेल असं प्रत्येक लाडक्या बहिणींना वाटेल. आणि ज्या लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता मिळालेला नाहीये अशा लाडक्या बहिणींना घाबरून जायचं काम नाही. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा पाठवा, आपण लिस्ट बनवतोय आणि सरकारकडे पाठवतोय की या लाडक्या बहिणींना सुद्धा काय जून, जुलै आणि ऑगस्टचा भत्ता मिळावा, म्हणजे 4500 रुपयाचा निधी त्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा व्हावा, ही मागणी आपण सरकारकडे करतोय आणि प्रत्येक बहिणींसाठी ही मागणी आहे. तर ज्या लाडक्या बहिणींना जूनचा भेटला, जुलैचा भेटला, ऑगस्टचाही भेटावा अशी आमची इच्छा आहे. आणि ज्या बहिणींना जून जुलैचा नाही मिळाला त्यांना सुद्धा ऑगस्टचा मिळून 4500 एकत्र मिळावे अशी आमची तुमच्या भावांची इच्छा आहे. तर हीच मागणी लाडक्या बहिणींची सुद्धा आहे, हेच आपल्याला सरकारपर्यंत पोहोचवायचं आहे. म्हणून या व्हिडिओला तुम्ही तुमच्या प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा. स्टेटस ठेवा, फेसबुकला टाका, इंस्टाग्रामला ठेवा, प्रत्येक बहिणीपर्यंत पोहोचवा. ठीक आहे. आणि योग्य वाटल्यास कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा जूनचा हप्ता मिळाला आहे का, जुलैचा हप्ता मिळालेला आहे का, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. चला तर इथे थांबतो, पण तुम्ही थांबायचं नाहीये. तुम्ही आता मेसेज हा व्हिडिओ प्रत्येक बहिणीपर्यंत पोहोचवायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.